जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी पक्ष अजितदादा गट या पक्षाची कार्यकारिणी करण्याचं काम चालू आहे. सध्या जत तालुक्यामध्ये जवळजवळ चौदा पंधरा राष्ट्रवादीचे सेल आहेत आणि त्या प्रत्येक सेलमध्ये वीस वीस माणसाचा समावेश करून हे सगळे सेल बळकट करायचं काम सध्या सुरू आहे. तालुक्यामध्ये तशा प्रकारचं आवाहन आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून केलेलं आहे आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याशी आमचा संपर्क चालू आहे. ज्या लोकांना राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये काम करायचं असेल त्यांनी त्यांची नावं आमच्याशी कळवावीत आणि ज्यांना जे सेल पाहिजे त्या सेलमध्ये त्याचं नाव समावेश करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. ज्यांना खरोखर जत तालुक्याबद्दल आस्था आहे, ज्यांना जत तालुक्यामध्ये जो मागासलेपणा आहे तो दूर व्हावा असं वाटतंय, अशाच कार्यकर्त्याला राष्ट्रवादीमध्ये पक्ष दिला जाईल, जेणेकरून ज्या कार्यकर्त्याचं लक्ष हे जत तालुक्याचा विकास अधिक पक्षाचा विकास हे ज्याचं ध्येय असेल, ज्याचं धोरण असेल त्या माणसाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. जास्तीत जास्त युवकाचा भरणा जास्त करण्याचा आपला प्रयत्न राहील. जे लोक चुकून गोपीचंद पडळकरकडं गेलेले आहेत मागच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये काही लोभापोटी, त्या लोकांना सुद्धा ते आमचेच लोक होते, बरेचसे लोक, त्याही लोकांना आम्ही आवाहन करतोय की आता झालं गेलं विसरा आणि आपण सगळ्यांनी राष्ट्रवादी बळकट करूया आणि अजितदादासारखं एक खमक्या नेतृत्व आपल्या या राज्यामध्ये उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्यामुळं आपल्या जत तालुक्याच्या विकासाला सुद्धा प्राधान्य मिळेल आणि त्यामुळं आम्ही सर्व जत तालुक्याबद्दल ज्याचं प्रेम आहे अशा सर्वांना आम्ही विनंती आणि आवाहन करतो की तुम्ही जत तालुक्याच्या विकासासाठी राष्ट्रवादीमध्ये काम करावं अशा प्रकारचं आमचं आवाहन आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.